नमस्कार, मी स्वप्नाली आपले बदलापूरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. बदलापूर शहरामधल्या नागरिकांसाठी कृत्रिम तलाव गेल्या नऊ वर्षापासून आपले माजी नगरसेवक संभाजी शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात येत आहे. तर आपण आता बदलापूर पूर्व विभागामध्ये आहोत. एल जी शोरूमच्या अगदी समोरच आपल्याला हा कृत्रिम तलाव बघायला भेटणार आहे. तर एकदा तलावाकडे आपण लक्ष टाकूया. नदी नाले खराब नाही नाही व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर पारंपरिकतेच्या दृष्टीने जसे की आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जनही छान पद्धतीने व्हायला पाहिजे, त्याचमुळे कृत्रिम तलाव इथे संभाजी शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. आणि जर आपण गर्दी बघितली तर भरपूर प्रचंड अशी गर्दीही इथे आहे. चला तर आता या तलावाबद्दल सर काय बोलतात ते आपण बघूया. नमस्कार सर.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना आणि गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या आणि याच्यामध्ये या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा. काल गणपतीचं त्या ठिकाणी आगमन झालंय. आज दीड दिवसांचे गणपती आहेत, त्यांचं विसर्जन या ठिकाणी होत आहे आणि गणपती हा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा या उद्देशानं गेली आठ वर्ष आम्ही या ठिकाणी कुळगाव बदलापूर शहरात नगरपालिकेच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून कुळगाव बदलापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी कृत्रिम तलावांची निर्मिती त्या ठिकाणी केलेली आहे. त्यापैकीच एक हा डॉक्टर प्रकाश आमटे उद्यानाच्या पाठीमागे या ठिकाणी हा कृत्रिम तलाव आम्ही गेली आठ वर्षे या ठिकाणी तयार करतोय आणि या परिसरातील सर्व नागरिक त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने लाभ घेत आहेत. गणेशाचं विसर्जन हे नदी नाल्यांमध्ये न करता गणेशाचं विसर्जन हे कृत्रिम तलावामध्ये करावं अशी त्या ठिकाणी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची मूळ संकल्पना आहे. कारण आपण नदी नाल्यांमध्ये जर गणपतीचं विसर्जन केलं तर त्या ठिकाणी मूर्तीची विटंबना देखील होते आणि मेन म्हणजे नदी नाल्यांचं प्रदू त्या ठिकाणी प्रदूषण होतं, त्या ठिकाणी त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी घाण केली जाते. या मूर्त्या दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी बाहेर पडतात. आपण पाहतो की या मूर्त्या बाहेर पडतात आणि त्यांची विटंबना त्या ठिकाणी होते. परंतु या कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन केल्यामुळे त्या ठिकाणी त्याचं पावित्र्य जपलं जातं. आणि विशेष करून मी परिसरातील नागरिकांना गणपतीच्या शाडूच्या मूर्त्या त्या ठिकाणी त्याचं हे करावं, म्हणजे शाडूच्या मूर्त्यांची प्रति प्रतिष्ठा करावी अशी विनंती त्या ठिकाणी केलेली असताना आमच्या परिसरातील अनेक नागरिकांनी शाडूच्या मूर्त्या त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आम्ही या शाडूच्या गणपतीच्या मूर्त्यांचं सुद्धा आणि पीओपीच्या मूर्त्यांचं सुद्धा या ठिकाणी या तलावामध्ये विसर्जन करतो. साधारणपणे दहा दिवसांचं विसर्जन झाल्याच्या नंतर आम्ही या सगळ्या या ठिकाणच्या ज्या पीओपीच्या मूर्त्या असतात त्या मूर्त्या तिथनं बाजूला काढतो आणि त्याचं योग्य ठिकाणी विल्हेवाट त्या ठिकाणी लावतो. परंतु त्याच्यानंतर शाडूच्या मूर्त्यांची जी माती या ठिकाणी तलावामध्ये राहते ती माती आम्ही काढतो आणि या ठिकाणी बाजूलाच गार्डन आहे, या गार्डनमध्ये आम्ही ती माती टाकतो. त्या प्रमाणात वीस पंचवीस फुटाची झाडं ती त्या ठिकाणी झालेली आहेत. आमची संकल्पनाच यामागची आहे की गणेशोत्सव हा पर्यावरण पूरक त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि त्या गणपतीची विटंबना होता कामा नये. आपण गण घरामध्ये गणपतीचा दीड दिवस, पाच दिवस, दहा दिवस त्या ठिकाणी हे करतो, त्याची पूजा करतो, त्याचं पावित्र्य राखतो. गणपती बाप्पाला आपल्या घरामध्ये एक मोठं मानाचं स्थान आहे आणि त्या ठिकाणी दहा दिवस आपण त्याची पूजा अर्चा करतो, त्याचे पावित्र्य राखतो. ते पावित्र्य नदी नाल्यांमध्ये विसर्जन करून अजिबात होत राहत नाही अशी आमची त्या ठिकाणची भूमिका आहे. त्याच्यामुळे या कृत्रिम तलावांची निर्मिती आम्ही या ठिकाणी केलेली आहे. प्रभागातील आणि या परिसरातील अनेक नागरिक या कृत्रिम तलावाचा लाभ घेतात. माझी तमाम बदलापूरकरांना विनंती आहे की कृपा करून उल्हास नदीमध्ये किंवा कुठल्याही नाल्यामध्ये किंवा कुठल्याही तलावामध्ये गणपतीचं विसर्जन त्या ठिकाणी करू नका. या कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन करा.
तुमच्या मनामध्ये जरी भावना असेल की नदीमध्ये विसर्जन करायला पाहिजे वगैरे, असं काही नाहीये. गण गणपती बाप्पांनी सांगितलेलं आहे की माझं विसर्जन हे पर्यावरण पूरक झालं पाहिजे. उल्हा आपल्या आपल्या शहराला अगोदरच प्रदूषणाचं त्या ठिकाणी म्हणजे डाग लागलेला आहे आणि त्याच्यामुळे अजून या जलप्रदूषण त्या ठिकाणी होत आहे. उल्हास नदीमध्ये हजारो मूर्त्यांचं विसर्जन पूर्वी होत होतं, आता ते प्रमाण खूप कमी झालेलं आहे. नदी या नाल्यांमध्ये, काही काही ठिकाणी नाल्यांमध्ये, काही काही ठिकाणी तलावांमध्ये सुद्धा त्या ठिकाणी विसर्जन होतं. कृपा करून या ठिकाणी विसर्जन करू नका. या कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन त्या ठिकाणी करा. आम्हाला या परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये साथ दिलेली आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा हा प्रकल्प गेली आठ वर्ष सातत्याने या ठिकाणी चालू आहे आणि निश्चित नागरिकांना मी परत एकदा विनंती करतो की आज दीड दिवस आहे, त्याच्यानंतर पाच दिवसांच्या गणपतीचं विसर्जन आहे, गौरीच्या बरोबर गौरी विसर्जन पण आहे, त्या गणपतींचं विसर्जन आहे, सातव्या दिवशी गणपतीचं विसर्जन आहे, दहाव्या दिवशी गणपतींचं विसर्जन आहे. ते सगळं विसर्जन या ठिकाणी या तलावामध्ये करा. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी आमटे गार्डनमध्ये तलावाची व्यवस्था केलेली आहे, शिवाजी चौकामध्ये तलावाची व्यवस्था आहे, शिरगावमध्ये तलावांची व्यवस्था आहे, उल्हास नदीच्या बाजूला सुद्धा एक तलाव त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. कात्रपला जो कात्रपचा तलाव आहे पनवेल हायवेला, त्या ठिकाणी सुद्धा तलाव एक तलाव कृत्रिम तलाव कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. अशा सगळ्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या घरापासून जवळ अशा ठिकाणी कुळगाव बदलापूर नगरपालिकेने ही व्यवस्था केलेली आहे. आपण कृपा करून त्या ठिकाणी त्या तलावांचा वापर करा आणि गणपती बाप्पाची खऱ्या अर्थाने पर्यावरणपूरक स्थापना आपण केलेली आहे ना, तर पर्यावरणपूरक त्याचं विसर्जन व्हायला पाहिजे, अशी आमची आपणास कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद. तर आपण बघितलं, पर्यावरण प्रेमी असणं फक्त गरजेचं नाहीये, तर पर्यावरणाचं संरक्षण करणं ते सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. आणि असाच एक पाऊल पुढे उचलत आपले माजी नगराध्यक्ष संभाजी शिंदे साहेब आज आपल्यासोबत होते आणि त्यांनी आपल्याला अगदी सुंदर पद्धतीने जो उपक्रम आता आपल्या बदलापूर शहरात चालू आहे त्याबद्दल सांगितलं.
यांचा जे उप उपक्रम आहे ना, गेले पाच वर्षापासून मी स्वतः येतोय. खूप अतिशय नियोजन पद्धतीत करतात आणि एवढं सुंदर आहे. आणि असं काय, मी स्वतः मूर्तिकार आहे. मी आमचा इथला खानदानी धंदा आहे गणपतीचा शिवाजी चौकामध्ये. मी वयाच्या दहा वर्षापासून गणपती करतो, पण असं कुठे लिहिलेलं नाहीये का ते ह्याच्यातच गेलं पाहिजे. पण गणपतीची मूर्ती विसर्जित झाली पाहिजे. मातीची मूर्ती असली तर विसर्जित झाली पाहिजे. आणि या साहेबांचं आम्ही खरोखर आभारी आहोत.
बरोबर. तर आपण इथे बघितलं लाईव्ह मध्ये आपल्याला खरे जे भावना आहेत नागरिकांच्या मनातल्या त्या व्यक्त झालेल्या आपल्याला बघायला भेटल्या. खरंच त्या सरांनी जे सांगितलं की मी स्वतः एक मूर्तिकार आहे आणि मलाही माहिती आहे की फक्त विसर्जन झालं पाहिजे गणपती बाप्पाच्या पाण्यामध्ये.
कारखान्याला ते पण सांगा.
तर नक्कीच तुम्ही सगळ्यांनी कृत्रिम तलावामध्येच आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करा आणि आपले जे नदी आहेत त्यांना सु स्वच्छ आणि सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी सुद्धा आपली एक कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून आपलीच आहे. आता इथे आपण एक नजर टाकूया आणि काही जे नागरिक आहेत त्यांच्या मनातल्या भावनाही जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कारण दोन ठिकाणी इथे मन आपलं विभागत असतं. ज्या वेळेला गणपती बाप्पाला आपण निरोप देत असतो त्या टायमाला एक तर म्हणजे आपली नदी प्रदूषित होऊ नये हेही आपल्याला वाटत असतं. प्रदूषित आपण इथे म्हणता येणार नाही, परंतु थोड्याफार प्रमाणात तरी आपण गणपती बाप्पाची मूर्ती तिथे विसर्जित करतो, म्हणजे कुठेतरी मनामध्ये भावना दाटून आलेल्या असतात.
एक दोन मिनिटं घेऊया आपण या ठिकाणी सरांना विचारू. सर, कसं वाटतंय आज कृत्रिम तलावामध्ये बाप्पांचं विसर्जन होणार आहे?
नाही, ही ॲक्च्युली काळाची गरजच आहे मला तर वाटतंय, कारण आता आपण बघतोय खूप ठिकाणी प्रदूषण वाढतंय, त्याच्यामुळे ही जे गोष्ट केलेली आहे सरांनी ते खूप चांगली गोष्ट केलेली आहे.
बरोबर, खूप छान. आपलं नाव सर?
माझं नाव प्रशांत कोटे.
Thank you. तर धन्यवाद सर. या ठिकाणी छान अशा आनंद वातावरणामध्ये आणि जास्त गर्दीही नाहीये, मस्तपैकी एक जण येत आहे, व्यवस्थितपणे विसर्जन होत आहे. आपण आता भरपूर ठिकाणी बघतो गर्दीमुळे, चेंगराचेंगरीमुळे भरपूर असे जीवही धोके येतात, परंतु छान असा शांततेत आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन इथे होताना आपल्याला दिसून येते. सरांना विचारू आपण. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम, यांना विचारा ना मॅडम, मी तिथे राहत नाही मॅडम.
काही हरकत नाही. या ठिकाणी भरपूर अशा महिला आहेत, महिलांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मॅम.
हं, नमस्कार.
नमस्कार. कसं वाटतंय आज बाप्पांचं आगमन कृत्रिम तलावामध्ये आपण विसर्जन करणार आहोत तर?
छान वाटतंय, शांत एकदम, एकदम मस्त असं छान छान वाटतंय.
तर एक छान अशा भावना इथे नागरिक व्यक्त करत आहेत. आता भरपूर ठिकाणी या ठिकाणी गणपती बाप्पाची आरती होऊन मग विसर्जनही होणार आहे. आणि जसं की सरांनी आपल्याला महत्वाचं सांगितलं, फक्त या भागातच नाही, भरपूर ठिकठिकाणी जे आहे गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी तलाव, कृत्रिम तलाव हे निर्माण करण्यात आलेले आहे, बनवण्यात आलेले आहे. तर तुम्ही सुद्धा जर आपले बदलापूरमध्ये राहत असाल कुठल्याही विभागामध्ये, तर जवळपासच्या कृत्रिम तलावामध्येच विसर्जन करा गणपती बाप्पाचं आणि एक पर्यावरण प्रेमी म्हणून पर्यावरणाचं रक्षण करायचं म्हणून साथ द्या. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. आणि पुन्हा एकदा आपण आपले बदलापूर तर्फे, आपले बदलापूरचे संपादक ॲडव्होकेट मनोज वैद्य सरांतर्फे आणि सगळ्या दर्शकांतर्फे हा जो कृत्रिम तलाव निर्माण केलेला आहे तेच म्हणजे आपले संभाजी शिंदे साहेब यांचं मनापासून खूप खूप आभार व्यक्त करूया. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. बोला गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.